मित्रांनो, आज आता वाजलेले आहेत साडे, तारीख आहे एकवीस एकवीस बारा. आज अचानक आपला दौरा ठरलेला आहे पंढरपूरला जाण्याचा. तर एमर्जन्सी असल्यामुळे ल- अं, एक कॉल आला होता. अं, भाळवणी पंढरपूरचे चव्हाण सर आहेत, त्यांचा कॉल आल्यामुळं आपण आज अचानक हा दौरा फिक्स केलेला आहे. तर पाहूयात, प्रयत्न तर शंभर टक्के राहणार आहे तिथे गेल्यावर की चांगल्या पद्धतीचा रिझल्ट यावा आणि त्याप्रमाणे आपण शंभर टक्के, नव्याण्णव टक्के, शंभर टक्के प्रयत्न देणार आहे. शेवटी जसं मी नेहमी म्हणतो की नव्याण्णव टक्के प्रयत्न माझा आणि एक टक्का शेतकऱ्याचं नशीब असेल तर शंभर टक्के पाणीच मिळणार आहे. तर मित्रांनो, भाळवणी दौऱ्याचा व्हिडिओ लवकरच येत आहे. आता मी निघालो आहे, अजून एक अर्ध्या तासात मी पुणे येथून निघल आणि पंढरपूरला पोचायला मला चार तास लागणार आहे. तर तिथे गेल्यावर आपण पाहूयात कशा पद्धतीचं क्षेत्र आहे, काय आहे आणि त्याचं लवकरच अपडेट तुम्हाला मिळेल. धन्यवाद.